आजी नातवंडाचं नातं हे जगावेगळंच असतं. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा, आपुलकी आणि मैत्री दिसून येते. आजी नातवंडावर जीव तोडून प्रेम करत असते. नातवंडाच्या चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी ते वाटेल ते करते. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. आजी नातवाचा हा गोड व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्कच व्हाल. व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल, एक आजीने नातवाला चक्क देवघरात बसवलं आहे आणि त्याची अतिशय प्रेमाने आरती करतानाही दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून लोकांना आणि तुम्हालाही तुमची आजी आठवेल, तर काही लोकांना त्याच्या बालपणीची गमती जमती आठवतील. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, एक चिमुकली देवघरात बसलेला आहे. अर्थात त्याला देवघरात आजीने बसवलेले दिसते. तिला देवघरात बसवून ती हाताने त्याला ओवाळते. आजी गाणे गाताना दिसते. आजी गणपतीची आरती गाताना दिसते.
हे सर्व ती करते आपल्या नातवाला देवाऱ्यात बसून. आपल्या आईनंतर आपल्याला सर्वात जास्त प्रेम करणारे, आपल्याला समजून घेणारे, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारे दुसरी तिसरी नसून ती आजीच असते. व या व्हिडिओमध्ये आपल्याला एका आजीचे एका नातवावर किती प्रेम असते हे सर्व दिसते. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.